महाराज यावेळी नक्की विजयी होतील असा ठाम विश्वास आम्हाला आणि महागावच्या जनतेनं सुद्धा या ठिकाणी विविध माध्यमातून आम्ही सभा घेतल्या, प्रचार घेतला, प्रचार फेऱ्या घेतल्या, त्या माध्यमातून आम्हाला मिळालेला आहे.
आम्ही भरपूर पद्धतीनं प्रयत्न करत आहोत. अप्पी साहेबांच्या माध्यमातून चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये नक्कीच छत्रपती शाहू महाराजांना मोठं मताधिक्य देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे आणि तो प्रयत्न आमचा आमच्या ग्रामदैवत आई महाकाली नक्कीच सफल करणार.
निवडणुकीमध्ये जिल्ह्याचे नेते आदरणीय सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे नेते माननीय विनायक उर्फ अप्पी पाटील साहेब यांनी काम करण्याचा निर्णय घेतला आणि खरोखरच यावेळी लोकसभेसाठी आपल्याला लाभलेल्या जनतेला लाभलेले उमेदवार छत्रपती शाहू महाराज खरोखरच एक आम्हाला संधी मिळालेली आहे. ज्या छत्रपती राजश्री शाहू महाराजांनी समतेचा विचार मांडला, रुजवला, वाढवला, तोच विचार घेऊन छत्रपती श्रीमंत छत्रपती शाहू महाराज या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा आज सायंकाळपासून थंडावणार आहे. चंदगड विधानसभेत अप्पी पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी चांगलीच कंबर कसली आहे. आज महागावात प्रचाराच्या दरम्यान त्यांना अतिशय भरघोस प्रतिसाद पाहावयास मिळाला. याच पार्श्वभूमीवर Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी अप्पी पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांसोबत तसेच महागावातील काही प्रमुख मंडळींशी संवाद साधत अधिक माहिती जाणून घेतली.
आपण आहोत महागावात. मागील एक महिन्यापासून कोल्हापूर लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होते. आज सायंकाळी प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. विविध ठिकाणी विविध आरोप प्रत्यारोप होत आहेत. ह्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत महागावचे सरपंच प्रशांत शिंदे साहेब आपल्यासोबत आहेत. शिंदे साहेब नमस्कार, काय सांगाल?
नमस्कार.
अप्पी पाटील युवा मंचतर्फे मागील तुम्ही एक महिना गाव पिंजून काढत आहात, सगळीकडे फिरत आहात, कशा प्रकारे प्रतिसाद भेटतोय?
नमस्कार. चालू असलेल्या लोकसभा इलेक्शनमध्ये आम्ही अप्पी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही बंटी पाटील साहेबांच्या बरोबर राहण्याचा निर्णय घेतला आणि महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांचा प्रचार करत असताना लोकांच्यातनं फार मोठा प्रतिसाद आणि सपोर्ट आम्हाला मिळालेला आहे आणि छत्रपती शाहू महाराज यावेळी नक्की विजयी होतील असा ठाम विश्वास आम्हाला आणि महागावच्या जनतेनं सुद्धा या ठिकाणी विविध माध्यमातून आम्ही सभा घेतल्या, प्रचार घेतला, प्रचार फेऱ्या घेतल्या, त्या माध्यमातून आम्हाला मिळालेला आहे.
तरी महागावसह महागाव पंचक्रोशीतून या चंदगड विधानसभेमधून एकंदरीत काय कौल असणार आहे जनतेचा?
नक्कीच कसं आहे, विरोधकांनी सुद्धा कंबर कसलेली आहे, पण नक्कीच शाहू महाराजांची आघाडी या विभागात राहणार आहे. कारण मागील जर उमेदवार बघितले आणि आत्ताचे उमेदवार बघितले तर नक्कीच शाहू महाराज हे विजयी होणार, त्यात काही तीळ मात्र शंका नाही.
तसेच महागावचे उपसरपंच देखील आपल्यासोबत आहेत. साहेब नमस्कार. तुम्ही देखील मागील अनेक दिवस गावागावात घराघरात जाऊन प्रचार करत आहेत, कशा प्रकारे प्रतिसाद भेटतोय जनतेचा?
एक चांगला प्रतिसाद ह्या वेळेला लोकसभेला मिळत आहे. शाहू महाराजांच्याबद्दल एक आपुलकी, एक चांगलं व्यक्तिमत्व, सज्जन आणि सरळ व्यक्तिमत्व उमेदवार म्हणून आम्हाला लाभलेलं आहे. आणि महागाईने त्रस्त झालेली जनता आणि शेतकरी बांधव कंटाळलेला आहे या सरकारला आणि निश्चित येणाऱ्या 7 तारखेला मतदानाच्या रूपात बदल ह्या 100% ह्या कोल्हापूर जिल्ह्यात होणार, त्याच्यात तीळ मात्र शंका नाही.
ग्रामपंचायत सदस्य व एक युवक आपल्यासोबत आहेत, सूरज अस्वले आपल्यासोबत आहेत. सूरज साहेब, तुम्ही देखील मागील अनेक दिवस अप्पी पाटील साहेबांच्या माध्यमातून गावागावात घराघरात जाऊन प्रचार करत आहेत, युवकांचा कशा प्रकारे प्रतिसाद भेटत आहे?
चालू असलेल्या या लोकसभा रणधुमाळीमध्ये महागाव ग्रामस्थांच्या वतीनं अप्पी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली जसं छत्रपती शाहू महाराजांनी 18 पगड जातीचा आणि बाला बलुतेदारांच्या एक संघ असे एकत्र असं सगळ्यांना करून जसं सामावून घेऊन जसं तेव्हा पहिला स्वराज्य स्थापनेसाठी किंवा ज्या कोल्हापूर जिल्ह्याच्या लढ्यासाठी जसं एकत्रित करून लोकांना सामावून घेऊन काम केलं, अशाच पद्धतीनं माननीय श्री आमचे नेते अप्पी पाटील साहेब, त्याचबरोबर आमचे युवा नेते श्रीशैलदादा पाटील, सोमनाथदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेली महिनाभर एक अतिशय चांगल्या पद्धतीनं छत्रपती शाहू महाराजांना मोठ्या मताधिकाने निवडून हात या चिन्हासमोरील बटन दाबून निवडून देण्यासाठी आम्ही भरपूर पद्धतीनं प्रयत्न करत आहोत. अप्पी साहेबांच्या माध्यमातून चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये नक्कीच छत्रपती शाहू महाराजांना मोठं मताधिक्य देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे आणि तो प्रयत्न आमचा आमच्या ग्रामदैवत आई महाकाली नक्कीच सफल करणार अशी मी सर्व लोकांना एक ग्वाही देतो. आज चालू असलेल्या या ह्याच्यामध्ये युवकांना कुठेतरी भाजपच्या माध्यमातून पाठीमागं खेचण्याचा प्रयत्न, आज निराशा स्थापन करून पाठीमागे खेचण्याचा प्रयत्न हा भाजप सरकारचा आहे. हुकुमशाही मोडत काढून अक्षरशः लोकशाहीचा कसा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होईल यासाठी आमच्या सर्व युवक वर्गांचा यामध्ये समावेश असणार आहे आणि अशा पद्धतीने एक चांगलं काम छत्रपती शाहू महाराजांनी करण्याचं किंवा मानस धरलेला आहे. बंटी साहेबांच्या माध्यमातून असू दे किंवा आमच्या नेते अप्पी पाटील साहेबांच्या माध्यमातून असू दे, नक्कीच आम्ही याच्यामध्ये आमूग्र असा बदल करून आपल्या या दिल्लीच्या तख्तावरती कोल्हापूरचा बुलंद आवाज छत्रपती शाहू महाराज नक्कीच फडकवतील अशी आम्ही आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जिल्ह्याचे नेते आदरणीय सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे नेते माननीय विनायक उर्फ अप्पी पाटील साहेब यांनी काम करण्याचा निर्णय घेतला आणि खरोखरच यावेळी लोकसभेसाठी आपल्याला लाभलेल्या जनतेला लाभलेले उमेदवार छत्रपती शाहू महाराज, खरोखरच एक आम्हाला संधी मिळालेली आहे. ज्या छत्रपती राजश्री शाहू महाराजांनी समतेचा विचार मांडला, रुजवला, वाढवला, तोच विचार घेऊन छत्रपती श्रीमंत छत्रपती शाहू महाराज या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. जनतेसाठी शाहू महाराज कोणत्याही राजकीय हेतू डोळ्यासमोर न ठेवता जनतेच्या हितासाठी, लोकांच्या कल्याणासाठी या निवडणुकीमध्ये त्यांनी उमेदवारी स्वीकारलेली आहे. त्यासाठी संपूर्ण जनता आज एक अतिशय अभिमानानं शाहू महाराजांच्या प्रचारासाठी रस्त्यावर उतरलेली आहे. होऊ घातलेल्या निवडणुकीत निश्चितच सर्व लोक ही शाहू महाराजांना प्रचंड बहुमताने निवडून देणार यात तीळ मात्र शंका नाही. आता असलेल्या या शासनानं, मोदी सरकारनं शेतकरी असो, युवक असो, तरुण युवक, सुशिक्षित बेरोजगार युवकांना अतिशय देशोधडीला लावलेलं आहे.
आज या ठिकाणी होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये श्रीमंत शाहू महाराज यांची ज्यावेळेला उमेदवारी डिक्लेअर झाली त्याच वेळेला सर्व जनतेमधून त्यांच्याबद्दलची जी एक अस्मिता आहे आपल्या कोल्हापूरची, त्याबद्दल सगळ्यांच्यामध्ये जागरूक झाली. ज्यावेळेला ती डिक्लेअर झाली आणि विरोधकांची ज्यावेळेला तिकीटसुद्धा डिक्लेअर झालं नव्हतं त्याच वेळेला खऱ्या अर्थाने शाहू महाराज निवडून आलेले होते असं सर्व जनतेने ठरवलं होतं. या माध्यमातून आम्ही संभाजीराजेंचे कार्यकर्ते म्हणून श्री शिवाजी तरुण मंडळ महागाव यांच्यामार्फत आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे कायमस्वरूपात आम्ही महागावमध्ये उभा आहे. त्याचबरोबर आज या ठिकाणी अप्पी पाटील साहेबांच्या माध्यमातून जो गट महागावमध्ये मिळालेला आहे, आम्हाला खरोखर निश्चित खात्री आहे की आम्ही महागावमध्ये सर्वात जास्त मताधिक्याने शाहू महाराजांना या ठिकाणी मतदान करू अशी आशा व्यक्त करतो आणि सर्व जनतेला आव्हान करतो की आपण सर्वांनी 7 तारखेला येऊन जास्तीत जास्त मतदान शाहू महाराजांना करावं, कारण की ही जी निवडणूक आहे ही खऱ्या अर्थानं जनतेनंच हातात घेतलेली आहे आणि जनताच खऱ्या अर्थानं शाहू महाराजांना खासदार करून दिल्लीला पाठवल यात काही शंका नाही. धन्यवाद.